तर रामराम शेतकरी मित्रांनो, मी अग्रिकॉस नागेश राऊत. तर आज आपण आपल्या घरच्या प्लॉटवर आलेलो आहोत. तर खूप सारे शेतकरी प्रश्न विचारत आहेत की या स्टेजला जर सड वगैरे लागली किंवा काही शेतकऱ्याच्या सड लागलेली आहे आणि त्यांचे प्रश्न होते की की या स्टेजला आता सड लागली, आम्ही कशाचा तिथं उपयोग केला पाहिजे आणि काय द्यावे की आमची सड थांबेल. तर शेतकरी मित्रांनो, सड जर या पिरियडमध्ये लागली तर आपल्याला तिथं जर कमी प्रमाणात वगैरे सड असेल तर तिथं एकरी दहा किलो तिथं सल्फरचा वापर केले करायचा आहे. तर त्यामुळे आपली सड ही बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये येते. आणि जर जास्तच जर प्रमाणात असेल तर आपल्याला तिथं थायमिक थोक्झाम तीस टक्क्यामध्ये हे घटक असलेलं कुठलंही कीटकनाशक पाचशे एम एल आणि ब्लू कॉपर जे की क्रिस्टल कंपनीचं कॉपर ऑक्सिक्लोराईड म्हणून येतं, किंवा तिथं आपण मेटॅलॅक्जी पस्तीस टक्क्यामध्ये हे बुरशीनाशक तिथं आपण वापरू शकता. आणि त्यासोबत आपल्याला व्हॅलिडामायसिन तीन टक्क्यामध्ये हे कंटेन असलेलं कुठलंही अँटीबॅक्टेरियल बुरशीनाशक हे तिथं आपल्याला वापर करणं गरजेचं आहे. या तिन्हीची आपल्याला ड्रिचिंग घ्यायची आहे आणि मेन जो आपला हळदीचा बुंदा असतो त्यावर औषध पडलं पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला तिथं ड्रिचिंग करणं गरजेचं आहे. धन्यवाद.